मंडळी, आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये थंडावा आणणारा सरबत, कलिंगडचा ज्यूस. प्रथम आपण साल बाजूला करून कलिंगड कट करून घेऊया. हे कट करून झाल्यानंतर आपल्याला बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. या प्रकारे कलिंगडचा ज्यूस करा, खूप छान लागतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्व बिया काढून झाल्यानंतर हे कलिंगड मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये 2 चमचे फक्त साखर घालायचे आहे आणि जरासं फक्त चिमूटभर मीठ घालायचं आहे. 2 पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि रूह अफजा 2 चमचे घालायचे, म्हणजे खूप छान लागतो हा ज्यूस. आणि 2 चमचे फक्त पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 आईस क्यूब घालायचे आहेत आणि हे मिक्सरला लावून गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे बिया सर्व असतील तर निघून जातील. त्यानंतर आपल्याला परत कलिंगडचे फोडी करून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या केल्या पाहिजे. या प्रकारे पहा, याच्या पण बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नंतर एका ग्लासमध्ये आपण ज्यूस घेऊया. त्यावर परत 1 चमचा फक्त वरून रूह अफजा टाकायचा आहे. नंतर कलिंगडच्या फोडी ॲड करूया. खूप छान लागतो हा ज्यूस, एकदा नक्की ट्राय करा. आणि हा ज्यूस कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.